दगडू शेणवी युवा मंच दौलतवाडी यांचा चारशे झाडं लावण्याचा उपक्रम. दगडू शेणवी युवा मंच दौलतवाडी यांच्या वतीनं चारशे झाडं लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. यासाठी शालेय विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यात आले. "एक तरी झाड लावा" तसंच "झाडं लावा झाडं जगवा" अशा पर्यावरणपूरक घोषणांनी विद्यार्थ्यांनी झाडं लावायला सुरुवात केली आहे. दौलतवाडी ग्रामपंचायतीनं सुद्धा या उपक्रमाला सक्रिय सहकार्य केले. गावचे प्रतिष्ठित नागरिक शिवाजी मोरे यांनी चारशे झाडं देऊ केली आहेत. याशिवाय गारगोटी इथं सापळे कन्स्ट्रक्शन्स, ग्रामसेवक विजय पाटील, सरपंच संदेश जाधव, शेखर कानडे, उत्तम पाटील गुरुजी, कांबळे गुरुजी, विशाल कांबळे, सूरज मुसळे, दिगंबर कांबळे, मयूर जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी आनंदा आसवले, सचिन माने, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष विनोद जाधव आणि युवा मंचचे अनेक सदस्य यांनी या पर्यावरणपूरक उपक्रमात भाग घेतला. मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.